आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय श्रीमती लीलाताई चितळे, त्याचप्रमाणे रंगभूमीवरील अतिशय मोठे कलाकार आणि रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय विजय गोखले, माजी कुलगुरू आदरणीय डॉक्टर शरद निंबाळकर, डॉक्टर जयस्वाल, श्रीयुत जाधव, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगण आणि उपस्थित बंधूंना आणि भगिनींना, आज कर्म कल्याणकारी संस्थेच्या या कार्यक्रमामध्ये आपण जे उत्तम कार्य करत आहात आणि ज्या कर्म कल्याणकारी संस्थेच्या प्रमुख व्यक्तींचा आपण सत्कार केला, त्या सगळ्यांचं अभिनंदन करण्याकरता मी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता समाजाची सेवा करणं असा भाव ठेवून अनेक संस्था कार्यरत आहे. एका हिंदीतल्या कवींनी चांगलं सांगितलं आहे की वही मनुष्य है की जो मनुष्य के लिए मरे, यही पशु प्रवृत्ति है कि आप आप ही चरे, वही मनुष्य है की जो मनुष्य के लिए मरे. आपल्या समाजामधल्या सेवा कार्यामध्ये, सांस्कृतिक कार्यामध्ये खूप प्रकारे चांगलं काम कार्य करण्याची खूप मोठी संभावना आहे, पण याकरता प्लॅटफॉर्म मिळत नाही. दोन अनुभव मला आले की आम्ही सांस्कृतिक महोत्सव करतो तर दरवर्षी सतरा अठरा दिवस रोज पन्नास हजार लोक येतात आणि दरवेळेला दोन तीन लाठीचार्ज होतात, कारण लोकांना आतमध्ये जागा मिळत नाही. आणि आपल्या इथल्याही कलाकारांनी, अडीच हजार कलाकारांनी एका वेळी त्या कार्यक्रमामध्ये उत्तम सांस्कृतिक कार्यक्रम साजरा सादर केला. आणि भक्ती महोत्सव जो करतो सकाळी, त्याच्यामध्ये तीस हजार मुलांनी एकावेळी वंदे मातरम आणि मनाचे श्लोक म्हणून Guinness Book of World Record केला. यावर्षी पन्नास हजार मुलं एकाच वेळी भगवद्गीतेचा अध्याय पूर्ण पाठ म्हणणार आहेत. त्यामुळे खरोखर लोकांचा उत्साह खूप आहे. साहित्य, संस्कृती, कविता, नाटक, आपल्या सगळ्या कलांना विशेषतः महाराष्ट्र असं राज्य आहे आणि आपलं मराठी साहित्य, मराठी संस्कृती, मराठी नाटक, संगीत हे सगळं वेगळंच आहे. याची तुलना फक्त बंगालमधल्या संगीताशी आणि नाटकाशी होऊ शकते.
मला संपूर्ण देशात फिरण्याची संधी मिळाली, पण ज्या प्रकारे महाराष्ट्राचं हे सांस्कृतिक वैभव आहे ते देशात कुठे पाहायला मिळत नाही. आणि म्हणून या साहित्यिक, सांस्कृतिक आणि सेवा कामामध्ये कर्म कर्मव्रती म्हणून काम करणारे असे अनेक संस्था आणि लोक आहेत आणि त्या ठिकाणी लोककल्याणाची भावना मनात ठेवून ही कामं होत असतात. आणि या कामातून आपण प्रसिद्धी करण्याची काही गरज नाही. लोकांचा जो आशीर्वाद मिळतो तो खूप मोठा असतो आणि तुमच्या आयुष्यात तो आशीर्वाद तुम्हाला खूप कामाला येतो. मी नेहमी म्हणतो की आपण जेव्हा लोकांची सेवा करतो तेव्हा त्याची आपण अपेक्षा ठेवू नये, पण लोक आपोआप आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. मी एकोणीसशे ऐंशी पासून राजकारणात आहे, तर अनेक हार्टचे ऑपरेशन तेव्हापासून मी करत आहे, जवळपास पन्नास हजारापेक्षा जास्त केली. तर ती लोक मला भेटायची आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू राहायचे आणि कधी कधी मी ते बघितल्यावर ते अश्रू कुठेतरी पडले तर माझ्या पायावरती थेंब ला जोड त्याचा स्पर्श व्हायचा, तेव्हा मला लक्षात यायचं की किती चांगला मोठा आशीर्वाद त्यांच्याकडनं आहे. आणि म्हणून माझा दोन हजार चार साली जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा संपूर्ण गाडी ट्रकच्या खाली गेली होती. ज्यांनी ॲक्सिडेंट पाहिला ते म्हणाले कोणी वाचूच शकत नाही. मी, माझी पत्नी, मुलगी, मुलगा तेही होतो, पोलीसचा ड्रायव्हर होता, डीबी कार होती, पण आम्ही सगळे जिवंत राहिलो. तर मला जेव्हा लोकांनी विचारलं की तुम्ही जिवंत का राहिले, तर मी म्हटलं मी ज्या लोकांचे ऑपरेशन केले त्यांचे आशीर्वाद मला मिळाले म्हणून मला जीवन मिळालं. आणि मला असं वाटतं की हे सगळ्यात मोठं काम आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नागपूरमध्ये कमाल टॉकीज चौकात मी माझ्या आईच्या नावाने एक डायग्नोसिस सेंटर सुरू केला आहे ट्रस्टच्या माध्यमातून. आणि M R I, C T scan लोक, गरीब लोक बेअर करू शकत नाहीत. एम आर आयची किंमत सतरा हजार रुपये आहे, आम्ही बाराशे रुपयात देतो. पॅथॉलॉजीच्या तीनशे टेस्ट दोनशे रुपयात करतो, एक्सरे शंभर रुपयात देतो, सी टी स्कॅन सहाशे रुपयात करतो. आता आठ आठ दिवसाची वेटिंग लिस्ट आहे. तर मी तिथल्या डॉक्टरांना म्हटलं की याच्यावर काही रात्री पण काम करता येईल का बघा, म्हणजे जेणेकरून समाजामध्ये जे गरीब आहे, शोषित आहे, ज्यांची आपण सेवा करत राहणं हाच खरा धर्म आहे. आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, हेच खऱ्या अर्थाने कर्माचा बद्दलचा हाच मोठा विचार आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. बोर्ड लावू नये, स्वतःचा फोटो तर मुळीच लावू नये आणि याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करू नये. जे क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत नाही त्यांना आपोआप क्रेडिट मिळतं आणि जे घेण्याचा प्रयत्न करतात त्यांचं क्रेडिट निघून जातं. आणि त्यामुळे निरपेक्ष भावनेने काम करणाऱ्या समाजातल्या असे लोक जे काम करतात त्यातून कर्म कल्याणकारी संस्था आज रौप्य महोत्सव साजरा करत आहेत. मी इथे आलो तेव्हा आपला वर्धेचा वन आपल्या प्राण्यांकरता काम करणारा कोण आपला वर्धेमध्ये विशेषतः जे प्राणी जखमी होतात त्यांची सेवा करण्याचा एक मोठा प्रकल्प आहे आणि तो मुलगा छान काम करतो. त्यामुळे अशा प्रकारे अनेक लोकांनी आपल्याकरता अनेक प्रकारचे प्रकल्प शोधलेले आहेत. करणाऱ्याला कामाची काही कमी नाही आहे आणि हे करण्यामध्ये आपली संस्था पंचवीस वर्ष उत्तम काम करत आहे. त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी कार्य केलं त्या सगळ्यांना शुभेच्छा देण्याकरता मी मुद्दामून उपस्थित राहिलो. असंच कार्य उत्तरोत्तर त्यांच्या हातून होत राहील आणि गरिबांची सेवा होत राहील असा विश्वास व्यक्त करतो आणि मनापासून संस्थेला आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार. आणि मला अजून दोन कार्यक्रमाला जायचं आहे. आज नऊ कार्यक्रम होती. या कार्यक्रमाला यायला वेळ नव्हता, पण संजीव जयस्वाल आणि जाधव साहेब जेव्हा आले होते त्यावेळी म्हणलं मी दहा पंधरा मिनिटाकरता येऊन मग मला सुट्टी द्या. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद, आभार आणि शुभेच्छा.